आणि मित्रांनो, हे बघा, जिथे इथं जाऊ तिथं आहेच. तू मेरे से प्यार करती है की नाही, हे बघा. आणि ही बघा, आपल्याला भेटलंय वागडोलांची पूर्ण गँग. किती आहेत? एक, दोन, तीन, चार. मित्रांनो, हा बघा अनिकेत लोकांच्या वावरात काहीतरी काढतोय. बघा बघा. अनिकेत, काय काय चाललंय? किती जमवलीत? कायच नाही. नाही नाही, एवढी टिपलीस तरी. ते असं ढोप्यावर चालायच ना. अनिकेतला एक घळ भेटलाय, त्यामध्ये बघ किती भेटला. किती अनिकेत मोजल्यास?
48 आहे टोटल, तुम्ही बघू शकता.
बघा, 48 एकाच जागेवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gavchi por या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण एकदम भन्नाट प्लॅन केला आहे. जवळजवळ दुपारचे 2 वाजे आलेत आणि आपण आलो खरपात. पाहू शकता तुम्ही. आणि आपापली पूर्ण फलटण नाही आहे, आपण तिघच जण आलो. त्या समोर बघताय करण आणि अनिकेत आहे आणि इकडे मी आहे. तर खरपात आपण आता खुब्या, शिंपल्या आणि दुसरा अजून काय भेटेल, दुसरं तर काय टार्गेट तर नाही, त्यासाठी झालो. आणि आपला दगडी चिंबोर वगैरे भेटला तर बघूया काय भेटतंय. व्हिडिओपर्यंत नक्की शेवटपर्यंत राहा, मजा तर खूपच येणार आहे आणि काय भेटेल तर नक्की तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, ह्या खरपांमध्ये अशा आहे बघा, हे शिरवले शिरवले वगैरे आपल्याला टिपायचे. शिरवले खुबिया काय भेटेल ते घेत घ्यायचा आणि उद्याचा आपण कांजा सोडवायचा कसा तरी. अनिकेत थांब, जवळ येऊ दे. आणि हे बघा चिकटी, तर पोचलायचा जाम चान्सेस असतं.
तुम्हाला दाखवतो आपल्याला काय उचलायचं आहे.
आपला काय टार्गेट आहे आज?
आज आपला टार्गेट धनचे, शिरवले आणि शिवल्या आणि दगडी मुठे. हे बघा,
याला काय बोलतात?
ह्याला धनचे बोलतात.
धनशे. आणि हे कमी प्रमाणात खायचे असतात, नाही तर काय होतं अनिकेत?
काय याचा काय मला जास्त माहित नाही.
काय काय वेळेला दारू पिल्यासारखी फिलिंग येतं, झिंग येतं, झिंगी काय बोलतात ते. आपण पोजा बिस्तर घेऊया आणि बघूया काय काय मिळतोय, नाही तर हे सगळे दोघं जण टिपून मोकले होतील. तर पाणी बघू शकता किती आटलाय. आणि हा स्पॉट आहे दांड्यामधला, दांड्या पांगाले काहीतरी बोलतात, तिथं आलोय.
हे बघा किती शिरवले. तर आपल्याला नदीच्या त्या साईडला जायचं आहे. यांनी आणलाय वेगळ्या साईडने. चला कर करण चालला. आणि ही बघा आपल्याला भेटलंय वागडोलांची पूर्ण गँग. किती आहेत? 1 2 3 4 5 6 7. अशी एका जागी 7-8 भेटतात. कारण जवळजवळ इकडे आखवी भरलंय. कारण बाहेर भेटतात काय तो आणि काय तांबोळे आहे बघा. आणि शिंपल्या आहेत ना अशा नाही भेटत, त्या पुलणीमध्ये भेटतात, त्या खोदायला लागतात. त्यासाठी हा बघा असा हत्यार वगैरे आणायचं एखाद. आणि हा बघा तर उचलतो नाही तर हे घेऊन जातील. मित्रांनो हा बघा अनिकेत लोकांच्या वावरात ना काहीतरी काढतंय बघा. बघा अनिकेत काय काय चाललंय? चोर आयला लोकांच्या वावरे बघ, काही वावरे टाकलंय त्यात काहीतरी अडकलाय आणि चोर बघा. तर आपण पण पटापट टिपूया, नाही तर आपल्याला काय भेटायचं नाही व्हिडिओच्या नादात. बघा. अशा असे उचलायचं ना डायरेक्ट. <laughs> आहेत ना इचडे आहेत, हे बघा त्यातमध्ये इचडे असतात, बघून घ्यायचे. ते घरी जाऊन इचड्या खायला लागते. घनशी आणि वागडोल. आज आपल्याला बहुतेक वागडोल भरून जायचेत घरी. नुसते वागडोल दिसत आहेत. आणि काय घेऊन आलास वावरीत ना?
मुठ्यांचे डुके आहेत ते, काय लोक मुठे काय काढत नाही, मी डुके काढून आणलेत.
हे बघा. डोका चोरून आला आणि पेंदे तिथंच.
पेंदे नाही चांगली लागत.
जास्त भाव आहे ना डुक्यांमध्ये असतं, त्यामुळे डुके घेऊन आलाय. तसा तो शान आहे. करण शेट कुठे आहेत? करण शेट इकडे आहेत. तर आपण मित्रांनो शिवळ्या आहे ना अशा शोधायच्या आहे बघा. आता कसं दाखवतो तुम्हाला. एक आपल्याला पहिले काढलंय, खरं घ्यायचं आणि पुलणीवरती असे शोधत राहायचे. काय रे एकच होती का काय? हे बघा, हे बघा, असे ना उभ्या वगैरे असतात. एकदा आहे ना ठोकून बघायचे. काय काही वेळेला रिकामे असतात, नाही तर नको तो वाजा तुम्ही घरी घेऊन जा. हे बघा. तीन भेटल्या, तीन झाल्या, तीन.
एकाच जागी 20-20 पण भेटतात कधी कधी. निवाई एक भेटले. आणि मित्रांनो, हे बघा, जिथे इथं जाऊ तिथं आहेच. तू मेरे से प्यार करती है की नाही? हे बघा, आले हो कुठं करता हो काय? अनिकेत, तू मेरे से प्यार करती है की नाही?
नहीं, हमको प्यार पे विश्वास नहीं है.
बघा, खरपात पण कॉल. आणि तिकडे बघताय ना, कोणतरी गलीला आलेत रॉड वगैरे घेऊन फिशिंगसाठी. किती जमवलीत.
कायच नाही भेटलाय आज, कायच नाही.
कायच नाही. नाही, एवढी टिपलीस तरी.
हं?
दाखव काय काय भेटला.
कायच नाही भेटलाय आज.
सांग आपल्या.
आज मी खूप निराश आहे.
निराश. ओके, कडक साईज हा आहे ना, हातेरा लागतंच असं. मग गॅपीत असलं का काढायचं, असं पद्धतशीर काम होतं. आणि आपल्याला ही भेटलीत. आपला असा मोबाईल चालू आहे ना, त्यामुळे जास्त नाही भेटणार आपल्याला. दोन्ही कामं करायला लागतात.
आता आपलं टाइम आहे अजून थोडासा. आपली भरणार मी जाईपर्यंत तुझी.
माझी आखी भरशील का तुझी?
माझी.
माझी पण भर रे जरा जराशी, जरा जराशी. हा बघा, हा बघा.
तशी पण गोव्याला जायची इच्छा आहे ना आमची.
आणि लपून बसतो बघला. चला आकवीत चला शाने हो. आकवी नाही, सॉरी, पिशी आहे. आकवी हाकर. आणि मेहनत बघा पोरांची किती आहे बघा. लोलतात, लोल पडतात.
इथं बघा की आता भरपूर इथं खरंच भेटणार आहे.
आहेत आहेत.
एक आपले तीन तीन होती होते.
आपल्याला पण भेटताय तिथे.
इकडनं व्हिडिओ कॉल काढते का सगळं?
निघरे.
येतोय का काढू?
ना, काढू नको, थांब. हॅलो. हा बघा, साईज चांगली आहे.
तर
भेटलीत 10-15 एकाच जागी भेटतेत बोलतोय. तर बघूया, एक काढलाय. मेहनत बघा, मेहनत बघा.
10 15 तीन होते.
बघा, इथं आतमध्ये आहेत.
बोलू का?
किती आहेत?
बघू शकता मित्रांनो, 1 2 3 4
तो पडला खाली.
5 6 आणि 7 भेटलेले आहेत.
7 भेटले, 7. हे बघा, साईज पण चांगली आहे. आणि तू एक तिकडं पडला होता.
मित्रांनो, हया बघा किती आहेत, काढतोय दाखवतोय तुम्हाला.
अभि आता अभिला खजान्यासारखा भेटलेला दिसतंय असं वाटतंय. तर बघूया अभि किती काढतंय. मी तर 7 काढले, तर अभि किती काढते. तिकडे करण एकटा आपला काय करते काय समजत नाही.
एक,
हा, अभि आपला
3, 4, 5, 6 आणि 7. टार्गेट ते तुटलेला नाही आहे, मॅच काय आहे आणि भेटला बघा.
टार्गेट तुटलेला नाही आहे अजून. नाही, पण तो दुसऱ्या ह्याच्यात भेटलेला आहे म्हणून त्याला ग्राह्य धरलं जाणार नाही.
पण निघ नाही. नाही मित्रांनो, 7च भेटले, तो पण आपला निघ नाही होत.
बंद करू.
बघा आता मित्रांनो आपण पलीकडे जायचं आहे. आपल्याला बहुतेक बरेच भेटलेत, कारण इथं भरून आणले पिशवी तिकडून. आत्ता आलाय आपल्या जवळ. आणि ही आपली पवत जायचं काय? ही हब काय आहे मित्रांनो? हा प्राण्याचं नाव काय? हे कोण खातं काय रे?
गुगल काय
गोगल गाय. हो कसला भारी आहे. आणि किती धर, आपण नाही खात. अरे
मी कधीच नाही नेत. इथं जाम भेटते.
मी नाही. तर मित्रांनो आपण याला जीवदान देत होतो. चला, हे खातात पण आपल्याला ते फोडायला लय त्रास असतं, आतमध्ये लय मोठा गोला असतं, नको आपल्याला. तर मित्रांनो परत आपल्याला तसेच काहीतरी गुगल का काय बोलतात ती भेटलाय. हे बघा कलरचा वेगळा आहे काहीतरी, कसली भारी वाटत. कासव. <laughs> ह्याला तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आटा चला राहा इथं, होतीच तिथंच तर. पण शोधूया वाघडल. हा बघा वाघडल. मित्रांनो ह्याला वाघडोल का नाव पडलं असेल? अनिकेत एक प्रश्न आहे, इकडे आहे थांबल्या. वाघडोलला वाघडोल नाव का पडलं असेल?
त्याचा डोळा मोठा आहे म्हणून.
कशावरून? त्याचा हा डोळा मोठा आहे त्यावरून.
तुम्ही पाहू शकता वाघडोलचा जो कवर आहे तो डोळ्यासारखा आहे, त्याच्यामुळे त्याला नाव तसं पडलं आहे.
वाघडोल, वाघडोल का वाघडोल?
आता तुम्हीच ठरवा.
<laughs> तर मित्रांनो आपल्याला एक पालू दिसलाय. पालू दिसतंय तुम्हाला कुठं आहे? हा बघा, हा बघा, हा बघा.
खायला भारी लागतं मटणासारखा. तर आपण ह्याला घेतोय. एकच नसतं, एका जागेवर बरेच असतात. बघूया भेटतात का अजून पुढे पुढे आपल्याला. हा बघा, हा बघा, हे ना दगडाचा कलर सारखे असतात, जमतेम दिसतात. दिसला तुम्हाला? ये देखो. पडला का ना आकवेत? सॉरी, पिशवीत पडला. तो कलर आहे ना दगडांसारखा कलर. हा बघा, हा बघा. एक मिनिट. चल, निघ बाहेर. और किधर है भाई तेरे साथ? इधर बाहर निकल को बोल. तर एकाच जागी शिवल्या बघा किती भेटतात. बघा, ह्या भेटल्यात आपल्याला. अजून भेटते, बघत राहा. बघा एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15. 15 भेटले. अजून आहे तिथं, पण आपल्याला एक हाय आहे. करणला एक मस्त एक घल भेटल्या शिंप्यांची. किती भेटल्यात वर काढून ठेवतो इकडे. सहा भेटल्यात. ती चाप रेती, रेतीमध्ये पण असते. मोजूया आपण किती. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
ह्या साईडला पण आहेत.
आणि इकडं पण दुसरी घाण लागलंय. बघूया आपण पण आता. अनिकेतला एक घळ भेटलाय, त्यामध्ये बघ किती भेटला. किती अनिकेत मोजल्यास?
48 आहेत टोटल, तुम्ही बघू शकता.
बघा, 48 एकाच जागेवर ना. काम 25 केलंय, काम 25.
तर मग बघू शकता किती भेटलेत आपल्याला. आणि ते दाखव किती भेटलेत. इकडे ये. दाखव, थांब. हे बघा, घनशे आणि वाघडोले आणि करंची इथं. तर दाखव किती.
दोन दोन पिशव्या आहेत.
दोन दोन पिशव्या घेऊन, एक आपली पिशवी आणि एक त्याची पिशवी. तर मित्रांनो, जवळजवळ 4 वाजे आले. बघ कसला ऊन पडलाय कडकमध्ये. तर मित्रांनो, आता आपण घरी चाललो आहे. तर व्हिडिओ आपण इथंच एंड करतोय. ते व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.